तर राज्यातल्या राजकीय घडामोडींकडे वळूया. एकनाथ शिंदे यांनी समज देऊनही माजी मंत्री vijay shivtare थांबायला तयार नाहीत. अजित पवारांमुळे माझी किडनी खराब झाल्याचा गंभीर आरोप शिवतारेंनी केलाय. ajit pawar आणि विजय शिवतारेंमधील वादाचा नवा अंक पाहूयात या रिपोर्टमधून. अजित पवारांमुळे शिवतारेंची किडनी फेल, विजय शिवतारेंचा अजित पवारांवर गंभीर आरोप. शिवतारेंच्या आजारावर शिंदेकडे औषध काय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीनंतरही vijay shivtare माघार घेण्याच्या तयारीत नाहीयेत. अजित पवारांमुळे माझी किडनी खराब झाली असा गंभीर आरोप विजय शिवतारेंनी केलाय.
गुंजवणीच्या पाण्यासाठी उपोषण करत होतो. बारा पालकमंत्री असताना दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पत्रकार सांगत होते, आले नाही. रामराजे निंबाळकर मंत्री होते, त्यांना सांगितलं जायचं नाही. मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, ते मला बोलले हे काय करणार आम्ही, हे दोन्ही डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहेत. न आल्यामुळे क्रिएटिन वाढलं आणि माझी किडनी गेली. त्याचं कारण ajit pawar आहे. अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, माझ्या मतदारसंघाला किडनी गेली, किडनीमुळे हार्ट गेलं, हार्टमधून एवढे मोठे ओपन हार्ट सर्जरी मला करावी लागली. आजही मी डायलिसिसवर आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी समज देऊनही शिवतारेंनी अजित पवारांवर टीकेचा सपाटा सुरूच ठेवलाय. यावरून खासदार सुनील तटकरे यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
माणसाची मनस्थिती बिघडल्याच्या नंतर किती पराकुटीच्या निंदनीय वक्तव्य केलं जातं हे याचं एक उत्तम उदाहरण आहे. त्यांना झालेल्या शारीरिक व्यथा, इजा म्हणजे आजार हा शेवटी प्रत्येकाचा शरीर धर्म तो त्या ठिकाणी आहे, पण माणसाची मनस्थिती ढासळली गेली की मग कशा पद्धतीचे वक्तव्य येतात त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे vijay shivtare आहे.
दुसरीकडे बारामती लोकसभा निवडणूक लढण्यावर vijay shivtare ठाम आहेत. बारामतीत विजय शिवतारेंच्या नावानं भावी खासदार अशी बॅनरबाजी करण्यात येते. राष्ट्रवादीतील फुटीनंतर बारामती कुणाची यावरून काका पुतण्यामध्ये जुंपली. त्यामुळे सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी लढत निश्चित मानली जाते. पवार कुटुंब दुभंगल्यामुळे दोन हजार एकोणीसच्या पराभवाचा वचपा काढण्याचा विजय शिवतारेंचा प्रयत्न आहे. म्हणूनच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाही न जुमानता vijay shivtare अजित पवारांवर घणाघात करतायत. याशिवाय विजय शिवतारेंनी दोन्ही पवारांना पाडण्याची संधी असल्याचं आवाहन बारामतीकरांना केलंय. पण vijay shivtare एकनाथ शिंदेंचा शब्द पाळतील असा विश्वास शिंदे गटातील नेत्यांनी व्यक्त केलाय.
संध्याकाळीच आम्हाला सी एम साहेबांचा फोन आला की बापूंची तब्येत बिघडली, कारण कालच त्यांची भेट झाली होती. त्याच्यामुळे ते म्हणाले की तब्येतीची अगोदर काळजी घ्यायला सांगा आणि तुम्ही त्यांना जाऊन बघून या. चर्चा होऊ शकते. आम्ही काय पक्षाची शिस्त आम्ही सगळेच पाळतो, ते पाळतात, आम्ही पाळतो, त्याच्यामुळे बोलणी होतील, त्याला सगळं चांगलं होईल. इलेक्शन किंवा राजकारण अशी काय चर्चा नाही झाली. निश्चितपणे मी तुम्हाला सांगू इच्छितो, तब्येतीची चर्चा झाली.
देशामध्ये प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान बनवायचं आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष ह्या प्रत्येकाच्या भावना आणि महत्त्वाकांक्षा बाजूला ठेवून महायुती कशी जिंकेल याचा विचार करत आहे. त्यामुळे व्यक्तिगत स्वार्थ, व्यक्तिगत महत्त्वाकांक्षा बाजूला ठेवून तिघेही पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते हे महायुतीच्या विजयासंदर्भात एक एकबद्ध होऊन काम करतील.
Vijay शिवतारेंनी बारामतीचं राजकारण चांगलंच तापल्यानंतर घाव घालायला सुरुवात केली. त्यामुळे अजित पवारांसोबतच एकनाथ शिंदेंचीही अडचण वाढली. आता विजय शिवतारेंना रोखण्यासाठी eknath shinde काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Hira Dhakane, Saam T V news, Mumbai.